कोरोनाशी लढण्यासाठी मैदानात उतरणार माझा डॉक्टर, मुख्यमंत्र्यांचा मुंबईतील सातशे खासगी डॉक्टरांसोबत ऑनलाईन संवाद. मोदींच्या औपचारिक स्तुतीचं कौतुक म्हणून उगाचच गवगवा, नितेश राणे यांची ट्विटरवरून टीका, हा सगळा पब्लिसिटी स्टंट असल्याचाही लगावला टोला. फडणवीसांच्या आरोपांना पंतप्रधान Narendra Modi ंनी उत्तर दिलंय. मुंबईचे आकडे मागणाऱ्या फडणवीसांवर संजय राऊत यांचा पलटवार.
देवेंद्र फडणवीस यांच्या आरोपांना काल हिंदुस्थानचे प्रधानमंत्री Narendra Modi यांनी उत्तर दिलेलं आहे.
उद्धव ठाकरे कोणतंही आभासी काम करत नाहीत, मुंबईत आकड्यांचा खेळ केला जात नाही, महापौर पेडणेकर यांचा फडणवीसांना प्रत्युत्तर. फडणवीस खरे की मोदी खरे, पंतप्रधानांनी उद्धव ठाकरेंचं कौतुक केल्याचा संदर्भ देत जयंत पाटलांचा टोला. मुंबईतील रुग्णसंख्येचं चित्र आभासी, कोरोना मृत्यूची खरी आकडेवारी उजेडात आणा, देवेंद्र फडणवीस यांचं मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्र. आगामी विधानसभा स्वबळावर लढणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची इंटकच्या बैठकीत घोषणा, काँग्रेसची शक्तीस्थळं बळकट करण्याचा निर्धार. दोन हजार चोवीसच्या राजकीय पटलावर काँग्रेस कुठे असेल, विरोधी पक्ष एकत्र लढल्यास नेतृत्व कुणी करावं, संजय राऊतांकडून रोखठोक सवाल. मार्टच्या शिष्टमंडळानं घेतली राज ठाकरेंची भेट, थकीत वेतनवाढीचा प्रश्न सोडवण्याची मागणी, राज ठाकरे आरोग्यमंत्र्यांसोबत करणार चर्चा. गोरेगावच्या नेस्को कोविड सेंटरमध्ये आरोग्य कर्मचाऱ्यांचं आंदोलन, आवश्यक सुविधा न मिळाल्यानं कर्मचाऱ्यांचं काम बंद आंदोलन. आदित्य ठाकरेंना मंत्रिपद दिलं तसं बहुजनांचं पालकत्व स्वीकारा, पडळकरांचं मुख्यमंत्र्यांना बोचरं पत्र, मराठा आरक्षण रद्द होण्यास महाविकास आघाडी जबाबदार असल्याचाही केला आरोप. मुंबईत लसीकरणाचा वेग वाढवायचा आहे, पण कोविन ॲपचा गोंधळ आहे, राज्याला स्वतंत्र ॲप द्यावं, आदित्य ठाकरेंनी केली मागणी. सत्तर टक्के ऑक्सिजन बेड, दोनशे आयसीयू बेड आदित्य ठाकरेंच्या वरळी मतदारसंघात लहान मुलांसाठीचं पहिलं जम्बो कोविड सेंटर.